योगी पुरुष कोण ह्याचं उत्तर भगवान श्रीकृष्ण देत आहेत. अध्याय नंबर 8, ओवी नंबर 105. देव म्हणतात, सर्वभूती भगवत भावो, सर्वभूती भगवत भावो, हा सार भागू मुख्य पहाहो, हा सार भागू मुख्य पहाहो. हे निष्ठा जासी महाभावो, हे निष्ठा जासी महाभावो, त्यासी अपावो स्वप्नी नाही, त्यासी अपावो स्वप्नी नाही. अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी भगवंताची भावना ठेवणे हाच मुख्य सिद्धांत आहे, सारांश आहे. ही निष्ठा ज्याच्या हृदयात ठसली त्याला स्वप्नात सुद्धा अपाय होत नाही. या ठिकाणी योगी पुरुषाची लक्षणं सांगताना देव म्हणतात, योगी पुरुष हे शास्त्र लहान आहे, हे शास्त्र मोठे आहे असा तर्क करीत बसत नाही. सर्वांमधील सार मात्र तेवढा तो काढत असतो. खरा योगी हा पंडिताचे वचन सुद्धा मानतो. तसेच एखादा सामान्य पुरुष काही हिताचं सांगत असेल तरी तो आदरपूर्वक मानून त्यातील सार ग्रहण करत असतो. जसं पतीच्या हृदयामध्ये आपल्याविषयी प्रेम भावना राहावी म्हणून कुलवधू जशी सासू सासऱ्यांचा मान राखते, तसेच त्याच्या नोकरांचीही अगत्य ठेवते, त्याप्रमाणे योगी जो असतो तो भगवंताचं प्रेम त्याच्यावर राहण्यासाठी भगवंताचे लाडके जे असतात अशा सर्वांची सेवा करायला पुढे येत असतो. भगवंताचे जे भक्त आहेत, भगवंताला जे खूप प्रेम करतात, अशा भगवत भक्तांची सुद्धा सेवा करायला तो नेहमी पुढे असतो, तत्पर असतो. जसं राजहंस हा जलमिश्रित दुधातील केवळ दुधाचं सेवन करतो, तसा योगी आपल्या विवेकबुद्धीने सर्वांमधील सार तत्वाचं ग्रहण करत असतो. या भरलेल्या जगातून हे सार घेणारा तोच खरा योगी आहे. आणि सार काय? सर्वानुभूती प्रभूची भावना ठेवणे, सर्वांमध्ये भगवंताला पाहणे हेच खरं सार आहे. जो जो भेटे भूत मानिजे जो भगवंत, असं संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून सर्व प्राणी मात्रांमध्ये एकच ईश्वर नांदत आहे आणि त्या दृष्टीने संपूर्ण प्राणीमात्रांकडे पाहणं ह्यालाच म्हणलेलं आहे सार तत्वाचं ग्रहण करणं. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी भगवंताची भावना ठेवणे हाच मुख्य सारांश आहे. आणि ही निष्ठा ज्याच्या हृदयात ठसते त्याला स्वप्नात सुद्धा अपाय होत नाही, असं भगवान श्रीकृष्ण सांगत आहे.
म्हणून कोणाही जीवाचा न घडो मत्सर, मर्म हे सर्वेश्वर पूजनाचे, असं जगद्गुरु जनार्दन स्वामींनी म्हटलेलं आहे. ब्रह्मदेव जे करू शकत नाहीत ते साधी मुंगी सुद्धा करू शकते. कारण कर्माचा लेखा न चुके ब्रह्मादिका, कर्माचा लेखा संत तोडती देखा, असं म्हटलेलं आहे. म्हणून सर्वांप्रती प्रेमभाव, भगवत भाव, प्रत्येकामध्ये भगवंत आहे ही भावना ठेवून त्यांची सेवा करणं ह्यालाच म्हटलेलं आहे जनसेवा, हीच ईश्वर सेवा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.